नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला तर आज बनवूया शेपूची भाजी. तर बघा, ही भाजी झटपट अशी तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर शेपूची भाजी बनवण्यासाठी मी आधी 1.5 चमचा मुगाची डाळ भिजत घालणार आहे. तर बघा, मी या चमच्याने 1.5 चमचा मुगाची डाळ घेतलेली आहे. इथं तुम्ही तुरीची किंवा हरभऱ्याची डाळ वापरू शकता. तर बघा, इथं मी मुगाची डाळ एक 10 मिनिटंच भिजत घालणार आहे, म्हणजे जोपर्यंत भाजीची तयारी होत नाही तोपर्यंत. तर बघा, मूग डाळ भिजत घातली. आता मी इथं शेपूची भाजी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीनं मी शेपूची भाजी निवडून घेतलेली आहे. तर जे कोवळे कोवळे देठ आहेत तेवढेच घेतलेले आहेत, जास्त काही घेतलेलं नाही. तर अशा पद्धतीने मी शेपूची भाजी निवडून घेतलेली आहे आणि आता याला मी 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. तर बघा, कधीही पालेभाज्या चिरल्यानंतर धुवायच्या नाहीत, तर चिरायच्या अगोदर ह्या भाज्या अशा धुवून घ्यायच्या स्वच्छ, कारण की जे वॉटर सोल्युबल घटक असतात ते निघून जातात. त्याच्यामुळे काय करायचं तर भाज्या चिरल्यानंतर धुवायच्या नाहीत. तर इथं मी शेपूची भाजी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे वगैरे असेल ती निघून जाईल. त्याच्यासाठी मी ही 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता ही शेपूची भाजी आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीने मी ही शेपूची भाजी कट करणार आहे. तर एकदम बारीक अशी ही भाजी कट करायची, कारण की शिजायला पण लवकर सोपी होते, त्याच्यामुळे ही भाजी अशी बारीकशी कट करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी ही भाजी 3 भागात डिवाइड केली आणि त्याच्यानंतर ही कट करून घेतलेली आहे. एकदम बारीक अशी कट केलेली आहे. आता मी ही एका ताटात काढून घेते आणि त्याचबरोबर बाकीची भाजीसुद्धा अशाच पद्धतीने कट करून घेऊया. आता बघूया साहित्य. तर मी इथं एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरचीचे बारीक केलेले तुकडे घेतलेले आहेत. आता कढई तापत ठेवली आणि कढई चांगली तापली की त्याच्यात एक मोठा चमचा मी तेल घालणार आहे. तर बघा, इथं तुम्ही लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची आहे ती मिक्सरवरती जाडसर अशी भरडून घेतली तरी चालेल, म्हणजे मिक्सरवरती जाडसर त्याची पेस्ट केली तरीसुद्धा चालेल, त्यानेसुद्धा ही भाजी चवीला छान होते. पण मी असंच मिरच्या बारीक कट करून घेतलेत आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. आणि आता हे चांगलं असं भाजून घेऊया आणि त्याच्यानंतर कांदा घालूया. तर बघा, लसूण आणि मिरच्या हलकासा रंग बदललेला आहे. आता घालूया कांदा. तर बघा, कांदा घातल्यानंतर कांदा असा मऊसर म्हणजे लालसर होईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. कांदा एक 2 मिनिटातच चांगला असा भाजला जातो. तर बघा इथं कांद्याचा रंग बदललेला आहे आणि तो थोडासा लालसर झालेला आहे. तर आता आपण याच्यात घालायचं आहे जी आपण चिरून घेतलेली शेपू होती ती शेपू घालून घेऊया. तर बघा पहिल्यांदा भाजी ही कढई भरून दिसते, परंतु नंतर त्याला वाफ लागली की ती भाजी खाली बसते आणि त्याच्यामुळे अगोदर मीठ घालायचं नाही. तर ही भाजी अशी परतवत परतवत आपल्याला फोडणीत घालायची आहे. म्हणजे काय होईल तर भाजीचा आपल्याला व्यवस्थित अंदाज येईल. आणि आता मुगाची डाळसुद्धा आपण घालूया आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात घालायचं आहे मीठ. तर ही चांगली आधी परतवून घ्यायची. तर बघा तुम्ही मगाशी बघू शकत असाल की मगाशी भाजी किती जास्त दिसत होती आणि आता कमी झालेली आहे. आणि आत्ता मीठ घालायचं म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येतो आणि पालेभाज्यात जास्त मीठ घालायची काही गरज नाही. तर बघा चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आणि त्याच्यानंतर हे चांगलं असं परतवून घेतलं. तर बघा आता आपण भाजी धुवून घेतली होती, तर याच्यात पाण्याचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे आत्ता पाणी घालायची काही गरज नाही. आणि जसं आपण याच्यावरती झाकण ठेवू तसं या भाजीला चांगलं असं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यात ही भाजी चांगली अशी शिजली जाते. तर बघा इथं मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा घातलेला आहे. यानं काय होईल तर भाजीला दाटसरपणा चांगला येईल आणि ती एकजीव होईल. तर इथं मी शेंगदाण्याचा कूट घातला, त्याच्यानंतर हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे आणि आपण झाकण घालून 1-2 मिनिटांसाठी याची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा ही भाजी शिजायला थोडीशी वेळ लागतो आणि जर ही भाजी कच्ची राहिली तर ती चवीला चांगली लागत नाही. त्याच्यामुळे काय करायचं आहे, जर तुम्हाला वाटलं की भाजी कच्ची राहिली तर तुम्ही काय करा, थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि भाजी चांगली अशी परतवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि शिजवून घ्यायची. तर इथं मी झाकण घातलेलं आहे आणि 2 मिनिटांसाठी झाकण घालून परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि जर आता यावेळी वाटलं की पाणी कमी आहे भाजीत तर इथं तुम्ही यावेळी पाणी घालू शकता. पण आता मी तुम्हाला दाखवते की याच्यात पाणी किती आहे. तर बघा झाकण काढून घेतलं, त्याच्यानंतर बघितलं तर बघा भाजीला चांगलं असं पाणी सुटलेलं आहे आणि याच पाण्यात ही भाजी चांगली अशी शिजणार आहे. तर बघा अशा पद्धतीने एकदा परतवून घेतलं आणि आता गॅसची फ्लेम मीडियम केली आणि 5 मिनिटांसाठी ही भाजी शिजायला ठेवली. तर बघा ह्याच पाण्यात ही भाजी चांगली अशी शिजलेली आहे. तर बघा पूर्णपणे भाजीचं पाणी आटलेलं आहे. इथं तर तुम्ही बघू शकता भाजी चांगली शिजलेली आहे. तर बघा तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर ही शेपूची भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Rasika's Recipes Marathila subscribe करा आणि नवनवीन व्हिडिओज पहा. तर बघा भाजी चांगली अशी शिजलेली आहे. आता भेटू पुढच्या व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.